आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर काय झालं माहिती का, फार उशीर झाला मला. खरं तर मी सांगत आहे 2-3 दिवसापासून की एक केस माझ्याकडे आलेली आहे आणि त्यासाठी मग बरंच कायदेशीर बाबी पूर्ण करण्यासाठी कधी बालकल्याण विभागाकडे जावं लागतं, कधी पोलीस स्टेशन, कधी कोर्ट, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि मग दिवसभर फार दगदग होती आणि मग संध्याकाळी म्हणजे तरी आल्यावर मी थोडा वेळ लाईव्ह घेत असते, पण काल खूप थकले होते. काल माझं डोकंही दुखत होतं जास्त दगदग झाल्यामुळं आणि मी लाईव्हला नाही आले. परंतु आज सकाळीच एका आजींचा फोन आला, बाई गं तू व्यवस्थित आहेस ना, म्हणजे त्या रडायला लागल्यात. आणि त्याच्यानंतर जयमालाताईंचाही मेसेज आला, म्हटलं आता चला थोडंसं लाईव्ह घेऊच आहे. आत्तासुद्धा मी तिकडेच चालले परत, परंतु म्हटलं पहिलं जाण्याच्या अगोदर मला, कारण आजसुद्धा उशीर होणार आहे आणि मग मला लाईव्हला येता येत नाही. तर नका रे असं करू. माझे व्हिडिओ बघणारे लोक आहेत ना, प्रौढ वर्ग जास्त आहे, मी वारंवार सांगते. त्यामुळं फार प्रेम करतात ती लोकं माझ्यावर, फार प्रेम आहे त्या लोकांचं माझ्यावर. त्यामुळं काय तुम्हाला साध्य आणि सिद्ध होणार नाही. काय चाभरट लोकं आहात तुम्ही, चाभरट, त्याच्यानंतर काय भादरे, आमच्या विदर्भातमध्ये भादरे म्हणतात अशा लोकांना, भादर भादर करायचं, बाकी लाभ त्यांना काहीच नसतो, पण भादरायचं, जाईन तिथं भादरत राहायचं, असं आमच्या विदर्भातमध्ये म्हणतात. हा लईच भादरट आहे, हा लई भादरा आहे, असं आहे आमच्या विदर्भातमध्ये अशा लोकांना नाव. तर त्या भादऱ्या लोकांनी भादरणं बंद करावं. आणि संगीता वानखेडे, अरे संविधानाची पुजारी आहे ती, संविधानिकरित्या कायद्याची फार मान सन्मान करणारी बाई आहे. आत्तापर्यंतचा माझा इतिहास आहे, मी कधीच गायब होत नाही. केस झाल्यावर, केस झाली ना आपलं कर्तव्य आहे, ती खोटी आहे खरी आहे तिथं जायचं आणि हजर व्हायचं. बोलवल्यानंतर मला बोलवलं की मी जाणार, त्यामुळे तुम्ही लोक काळजी करू नका, बिलकुल टेन्शन घेऊ नका. संगीता वानखेडे कुठेही गायब होत नसते बरं का. काय असतं आत्ता बघा, सकाळीच एक आली केस की त्या मुलीला लग्नाचं आमिष दाखवून त्या मुलाने फसवलं, विभक्त आहे ती महिला आणि नवरा तिचा म्हणजे तिच्यासोबत राहत नाहीये आणि कुठेतरी एक नाही का आधार शोधायला. मी वारंवार महिलांना सांगते, बाई गं आधार शोधू नका, आधार शोधू नका. आधार शोधायला जाल तर तुमचा बळी घेतला जाईल. तुम्ही सक्षम आहात, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा. मी वारंवार सांगते. आता सकाळी त्या ताईचा फोन आलेला, म्हणजे ज्यांच्या मैत्रिणीसोबत हे घडलं त्या मैत्रिणीने मला फोन केला की माझी मैत्रीण आहे आणि एका तिच्याच नात्यातला आहे तो, त्याने तिला लग्नाचं आमिष दाखवलं की मी लग्न करेल, तुझ्या 2 मुलांनाही स्वीकारेल मी, तू काळजी करू नको. आणि तो काहीतरी बिना लग्नाचा काहीतरी आहे असं आहे की त्याचं लग्न झालेलं नाही, पण हिच्या 2 मुलांसकट तो हिला म्हटला मी तुला स्वीकारेल, आणि त्याच्या ती कुठेतरी बळी गेली, त्याच्या बोलण्याला ती भाळली आणि त्यांच्यामध्ये काय फिजिकल रिलेशनशिप आलं आणि शारीरिक संबंध त्यांच्यामध्ये झाले. आणि आत्ता तो मुलगा म्हणतोय की नाही, माझ्या घरचे नाही म्हणतात. आता काय करायचं याच्यामध्ये सांगा. तिला मी स्पष्टपणे विचारलं की बाई गं खरं सांग, तू त्याला कॉन्टॅक्ट केला का त्याने तुला? ती म्हटली नाही. त्याला ज्या वेळेला कळलं की माझे मिस्टर आणि मी आम्ही वेगळे राहतोय किंवा आता आम्ही एकत्र कधी होणारच नाही, तर त्याने स्वतःहून मला लग्नाची मागणी घातली अगोदर की मी लग्न करेल तुझ्याशी, तुझी तयारी आहे का? आणि त्याच्यानंतर म्हटलं मला गोड गोड बोलून त्याने असं मला फसवलं. आता नक्की नक्की गुड डे, नक्की ॲडव्होकेट, नक्की, अगदी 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 नक्की मी सांगेल तुम्हाला. तर असं झालं की बघा त्या मुलीला आता काय मी सांगू, आता लग्नाचं आमिष दाखवून तिला फसवलं, ह्याचा गुन्हा तर दाखल होणारच ना. म्हणजे मुलं पण काय करतात बघा, किती फसवतात. आणि महिलांना मला सांगायचं आहे, कुणी कितीही गोड बोलू दे, या गोष्टीला बळी जाऊ नका तुम्ही, आणि नका असं फसून तुमची शिकार स्वतःच तुम्ही त्या जाळ्यातमध्ये अडकता आणि तुमची शिकार होते मग. तर नका, जाळे टाकणारे असतातच हो, एकटी महिला म्हटलं की जाळे टाकणारच, पावलो पावली तुम्हाला ओरबडणारे भेटतील, पावलो पावली तुमचे लोचके तोडणारे गिधाडं तुम्हाला भेटतील, पण तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकू नका ना, माझी विनंती आहे महिलांना. त्यामुळं विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही महिलांनी काळजी घ्या आणि अशा गोष्टींमध्ये अडकू नका. तर तिकडेही खरं तर मला जायला वेळ नाही आहे. मी तिला सांगितलं तू अर्ज दे लेखी, काय होतं बघ, तिथं अर्ज नाही घेतला तर मला कॉल कर, मग बघू आपण काय करायचं ते. तिकडेही जायचं हडपसरलाही, ही पण केस इम्पॉर्टंट आहे, हातातमध्ये आलेली आहे, ही महत्त्वाची आहे. त्यामुळं काय होतंय ना, फार धावपळ चालू झालेली आहे. काय झालं, माझा भाऊ आजारी होता, त्याच्यामुळं मी सगळ्या केस ज्या आहेत किंवा मी त्या लोकांना सल्ले द्यायची. जवळ जर असेल तर मी पोलीस स्टेशनला मदत करायला जायची, मी लांब जात नव्हते, कारण मला सारखं त्याच्यासोबत राहावं लागायचं. तो गेल्यापासून मी हळूहळू पडायला लागले बाहेर. माझ्या पूर्व जे माझी कामं होती ती मी त्या पद्धतीत करायला लागली. त्याच्यामुळं नाही वेळ राहते कधी कधी. मग वेळ म्हणजे मी जर नाही आले लाईव्हला तर मला अटक केली, मी आतमध्ये टाकली. काय ग बाई, काय रे भादऱ्या लोकांनो, बंद करा रे तुमचा भादरेपणा हा. काळजी घ्या आणि स्वतः यस अगदी कराड. <laughs> खूप खूप. अरे तुमच्यासारखे असे शुभचिंतक माझ्यासोबत असताना मला काय काळजी. माझ्या गावाच्या जवळपासच्या महिलांसोबत काही लोक ओळख करून माझी माहिती काढून घेतल्या. कोण? अच्छा, ते करू द्यात, काळजी करू नका, कायदे आहेत. हां, सगळ्यांना बघा, तुमची माहिती घेण्याचा त्यांना अधिकार आहे. आपण कुणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू शकत नाही. जोपर्यंत आपल्याला असं वाटत नाही ना ताई की आपल्याला त्रास होतो या गोष्टींचा, तोपर्यंत शांत बसा. तुम्हाला वाटत असेल की या गोष्टीमुळे मला माझ्या काहीतरी तुमच्या गोपनीयतेला काहीतरी भीती आहे किंवा तुमच्या जीवाला भीती आहे, तर तुम्ही अर्ज द्या. हे सांगण्याची गरज नाही तुम्हाला. आपल्या ही सौंदर्मलताई पण हेच सांगतील तुम्हाला. गरज भागली की <laughs> दाखवायला अगदी बरोबर कराड दादा, ठीक आहे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आपण चांगलं काम करत राहायचं बरं का, चांगलं काम करत राहायचं ही माझ्या आजीची शिकवण आहे, माझ्या बाबांची शिकवण आहे, माझ्या आईची शिकवण आहे. त्यामुळं मी त्याच शिकवणीवर चालते. आपण काय पेरतो ना तेच आपल्याला भेटणार आहे. मी पुन्हा वारंवार सांगत असते, ही दुनिया गोल आहे. ही दुनिया, इथून गेलेला माणूस पुन्हा इथंच येतो, लक्षात ठेवा. इथून गेलेला माणूस कुठेतरी गायब होतो का? नाही. पक्षी हा जरी आकाशात कितीही उंच त्याने झेप घेतली ना तरी त्याला पुन्हा रात्रीचं खालीच यावं लागतं. आकाशात झाडं नाही आहेत, आकाशामध्ये त्याला थांबण्यासाठी जागा नाहीये. त्यामुळे एक लक्षात ठेवा, आपल्याला कोण काय देतं. तुम्ही तुमच्या हाताने जर फुलं वाहाल मोगऱ्याची द्याल एखाद्याला तर त्या हाताचा सुद्धा वास त्या फुलांचाच येतो, आणि त्याने जर तुम्ही घाण द्याल तर त्या हाताचाही वास घाणच येणार. त्यामुळे आपण काय द्यायचं हे ठरवायचं, आणि बाकी ज्याची त्याची वृत्ती असते. लक्षात ठेवा, स्वभाव असतो, स्वभावाला औषध नाही. आपण बराच वेळा ऐकतो ही म्हण, लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. प्रत्येकाचा स्वभाव आहे. आणि मी ना माझं मेडिटेशनसाठी मी जाते. आता खरं सांगते, माझा जो राग आहे ना कंट्रोल होत नव्हता, त्याच्यासाठी मी अगदी जॉईंट केलंय की माझं मन, मी वारंवार सांगत असते की मन ताब्यात ठेवा. आपलं आहे ना कुणीतरी काहीतरी म्हणतं म्हणून आपण भरकटले गेलं नाही पाहिजे अगदीच. आणि या गोष्टी मी शिकते आता नक्कीच. आणि त्या शिकल्यानंतर मला खूप प्रौढ लोकांनी सांगितलंय, म्हणजे वयस्कर लोकांनी त्यांचं हे आहे मत आहे, वयस्कर शिकलेले अगदी ज्यांनी कथा कादंबऱ्या लिहिल्यात अशाही लोकांनी मला सांगितलं की ताई तुझ्यासारखी मांडणी कुणालाच करता येणार नाही, फक्त शब्द शब्द जपून सोड, कुठला शब्द कुठं सोडायचा बस, बाकी तो घाण बोलला म्हणून आपण बोलायचं नाही. तू चांगलं पण उत्तर देऊ शकतीस आणि तुझ्या शब्दांना तेवढी धार आहे, तुझ्या शब्दांना जेवढा आधार आहे, तुझ्या शब्दामुळे कुणाला तरी जसा आधार भेटतो तशीच धारही आहे तुझ्या शब्दामध्ये की समोरचा अगदी तो तू बोलल्यानंतर गारच होतो. तर तू अगदीच त्या गोष्टी मी नक्कीच नक्कीच आत्मसात करणार आहे. ज्या गोष्टी आपल्या माझा स्वभाव आहे, जे माझ्यामध्ये नाही ते मी मिळवण्याचा प्रयत्न करते. आणि नक्कीच मी तुमच्यासारखे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नक्की येतील सत्य बाहेर काढणार आहे ताई, नमस्कार, खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीमध्ये पुन्हा मी आज चालली आहे आणि कुणीही माझी काळजी करू नका. ज्या माझ्याबद्दल वाईट विचार करतात तर तुम्हालाही अपडेट मी देत राहणार आणि तुम्हाला पुढूनही भेटतच राहणार, तुम्ही घेतच आहात बरं का. माझे अपडेट काय चालू आहे ते तर नक्की अपडेट तुम्हाला भेटत राहणार. ताई तुम्ही एवढ्या परखडपणे बोलताना त्या शब्दाला खूप खूप शुभेच्छा, thank you so much. <coughs> Yavatmal गवईताई खूप खूप धन्यवाद. खरं बोलायचं गवईताई, अगदीच खरं बोलत राहायचं. खऱ्यामध्ये फार मोठी शक्ती असते, एवढं लक्षात ठेवा. खोटं जे असतं ना ते उघडं पडतं. लक्षात ठेवा, सोन्याला चमकण्याची गरज नसते. सोनं सोनं असतं, त्याला चमकण्याची गरजच नसते. पण खोटं जे असतं ना ते फार प्रयत्न करतंय, मला चमकायचंय, मला सोन्यापेक्षा मला जास्त चमकायचंय, आणि ते त्या भानगडीमध्ये मला जास्त, मला जास्त प्रखरपणे ह्याच्यापेक्षा मी पुढं आलो पाहिजे, ह्याच्यापेक्षा लोकांच्या नजरा माझ्यावर गेल्या पाहिजेत. पण विषय असा होतो की ते जास्त चमकायला लागतं आणि लोकांना कळून जाते हे खोटं आहे, हे खोटं आहे म्हणून इतका प्रयत्न करतोय झकझक झकझक करण्याचा. खऱ्याला प्रयत्न करण्याची गरजच नसते, त्याला माहिती असतं मी खरा आहे. जसं सोनं, त्याला माहिती आहे मी खरा आहे, मला झळकण्याची गरजच नाही, मी असंही कुठेही गेलं तरी ते माझी ओळख सांगण्याची गरज नाही. किंवा सोन्याला त्याची किती तपासणी केली तरी त्याला भीतीच नाहीये सोन्याला, लक्षात ठेवा. त्याला कुठेही त्याची चाचणी केली ना सोन्याची की हे शुद्ध आहे का, हे सोनं आहे का, का याच्यामध्ये काही मिक्स आहे, तर त्याला भीती नसती सोन्याला. मला कुठेही घासा, मी पिवळच असणार आहे, हे त्याला माहिती असतं. बाकी खोट्याला मात्र भीती असते की मला त्या लिक्विडमध्ये टाकलं ना केमिकलमध्ये की माझी सोन्याची जळाली निघून जाईल आणि माझा खरा चेहरा बाहेर येईल. तर अशी ही लोक समाजात आहे आणि त्यांचं ते खोटेपण झाकण्यासाठी ते दुसऱ्यांवर लांछन लावत असतात, दुसऱ्यांवर शिंतोडे उडवत असतात. दुसरा कसा नालायक आहे, दुसरा कसा चुकीचा आहे हे सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करतात. पण तुमचं खोटं सांगून काय फरक पडणार आहे का? नाही ना. आहे अशा गोष्टी आहेत, तर हरकत नाहीये. चला, लग्न कार्य बरंच काय काय चालू आहे. आता लग्न सराई पण चालू झाली, मग लग्नाला गेल्यानंतर उशीर होतो ना घरी यायला, त्याच्यानंतर मग नाही लाईव्ह घेता येते, कारण 10च्या 11च्या नंतर मला पुन्हा माझे जे सबस्क्रायबर आहेत ते बिचारे लगेच जागे होतात, नोटिफिकेशन आले की नाही नाही ताई आहे लाईव्हला आली, तर मला झोप मोडायला नाही आवडते. फारच काही गरजेचं असलं तरच मी 10-11 नंतर घेते की फार घ्यायला पाहिजे बाबा या विषयावर लाईव्ह तर, नाहीतर मी शक्यतोवर जर उशीर झाला, घड्याळाचा काटा 10च्या पुढे गेला तर मी नाही घेत लाईव्ह. सो याची <laughs> मी आता याच्यानंतर एवढी दक्षता घेईल की मी संध्याकाळी लाईव्ह नसली तर मी एक पोस्ट टाकत जाईल. म्हणजे माझ्यावर प्रेम करणारे जे आजी आजोबा आहे, काका काकू आहेत, हे लोक निश्चिंतपणे, आमच्या मावशी आहेत एक साळे मावशी म्हणून, तर त्या पण फार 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 प्रेम करतात माझ्यावर. त्यांचे दोन्ही मुलं अधिकारी आहेत, क्लास 1 अधिकारी आहेत दोन्ही मुलं त्यांची. तर अशी फार चांगली माणसं आहेत जी जोडली आहे मला, कधीही आम्ही भेटलो नाही पण फार प्रेम करतात माझ्यावर. तर चला, नमस्ते सदा वत्सले मातृभूमे, वंदे मातरम, राधे राधे. चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी जर वेळ असेल, लवकर पोचले तर पुन्हा नवीन विषय घेऊन आपण बोलूयाच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. चला, रजा घेते.